शहापूर पोलिसांची धडक कारवाई. मोबाईल चोरी प्रकरणी दोन चोरटे अटकेत, 1,26,000चा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोबाईल चोरीच्या प्रकरणात दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे 1,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्ह्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गणेशनगर गल्ली नंबर 9 येथील शुभम पाटील यांच्या यंत्रमाग कारखान्यात काम करणारे कामगार फिर्यादी दिनांक 30 जून 2025 रोजी रात्री 3:30 वाजता आपल्या खोलीत झोपले होते. यावेळी आरोपींनी खिडकीतून आत हात घालून दरवाजाची कडी उघडली आणि खोलीत प्रवेश करून उशाजवळ ठेवलेला मोबाईल चोरी केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना माहिती मिळाली. यानुसार पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले. अधिक चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून 5 अँड्रॉइड मोबाईल हँडसेट किंमत 41,000 रुपये तसेच चोरीच्या गुन्ह्यात वापरलेली आणि चोरी केलेल्या 3 मोटरसायकली, हिरो होंडा कंपनीच्या 2 आणि TVS Jupiter 1 असा एकूण 85,000 व मोबाईल असे मिळून एकूण 1,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे हर्षवर्धन शिवकांत काटे, वय वर्षे 19, राहणार गणेशनगर शहापूर, बबलू उमाजी जुवे, वय वर्षे 22, राहणार कोरोची अशी आहेत. ही कारवाई अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, रोहित डावळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, येवाजी चळचूक यांनी केली. पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.